पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्यात पुढील काही महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक दिग्गज नेत्यांनी महायुतीत प्रवेश केला आहे. महायुतीत वाढत्या पक्षप्रवेशामुळे महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. आता 500 कार्यकर्त्यांसह माजी आमदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालं आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांची ताकद वाढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. मीडिया रिपोर्टनुसार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ठाकरे गटातील अनेक बडे नेते आणि पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रवेश केला आहे. आता राज्यातील बडा नेता शिंदे गटात प्रवेश करणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार अमळनेर येथील माजी आमदार शिरीष चौधरी हे शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. शिरीष चौधरी यांनी अमळनेरमधून विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडून आले होते. त्यांचा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. भाजपचे माजी नगरसेवक आणि सरपंच अशा एकूण 400 ते 500 कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती माजी आमदार शिरीष चौधरी यांनी दिली. चौधरी यांच्या पक्षप्रवेशामुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकीत जळगाव जिल्ह्यातील शिंदे गटाची ताकद वाढणार असल्याचं बोललं जात आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.